वाईटचा इशारा. अरे
नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपला या वर्षाचं 2024 म्हणजे दिवाळीनंतर आपला पहिला सीझन आहे क्रिकेटचा. तर चला दाखवतो कुठे मॅच आहे आणि कशी होते आजची मॅच. चला असेच कंटिन्यू व्हिडिओ करा. फायनली मित्रांनो पोहोचलो आम्ही इथं डोंगरपाड्याच्या ग्राउंडजवळ.
या पिढीचं वैशिष्ट्य तसं आहे. आमचे डॉन बंधू नेहमीच राज कानकरे आणि डॉन यांचे स्टेटस.
हे बघा, ग्राउंड पण किती छान आहे, मस्त आहे. मित्रांनो, आमची पहिली मॅच आहे. पहिली मॅचचा टॉस झाला आणि आता आम्ही टॉस जिंकलेला आहे. आणि आता बघू काय डिसिजन, फिल्डिंग घेऊ.
दोन्ही संघांना विनंती, आपण पॅव्हलियनच्या दिशेनेच यायचं आहे आणि प्रथम
मित्रांनो बघा पवेलियन आणि मंच. मित्रांनो, 4 ओव्हरची मॅच होती, 4 ओव्हरची मॅच होती. तर आपल्याला
24 चेंडू आणि धावफलकावरती धावा जमवायच्या त्या गणेशनगर संघाला 32.
32, 4 ओव्हरमध्ये 32 धावा.
मात्र शिरोसे संघाचे सुद्धा मी कौतुक करेन, त्यांच्याकडे सुद्धा अत्यंत असे गोलंदाज आहेत.
तर चला बघू आता दीपक आणि मनोज गेलेला आहे ओपनिंगला, बघू आता.
धन्यवाद डीजे, अतिशय सुंदर असं सॉन्ग वाजव.
मित्रांनो, आता एक मॅच जिंकलो, 4 बॉल टाकून आणि जवळजवळ 7 विकेटने जिंकलेला आहे आपण. आणि गणेश पण पोचलेला आहे, बघू आपल्यासाठी काय घेऊन आलेला आहे तो. आपल्याला एक मॅच जिंकलेला आहे आणि दुसरी मॅच आहे. तर गणेश, कसा आहेस?
जाम बेकार आहे.
जाम बेकार आहेस?
हो, जाम बेकार.
<laughs> दाखव दाखव दाखव, काय घेऊन आला दाखव. जड लागते बॅग, नंतरलाच दे. आणि आपल्यासाठी केळं घेऊन आलेला आहे गणेश. तर गणेश, thank you so much. एवढ्या लांब आहे इथून, जवळजवळ 20 किलोमीटर आहे. हा हो.
ब्लॉग बनायला लागला.
तर मित्रांनो, आता सेकंड राऊंडची मॅच आहे आणि टॉस पण झालेला आहे आणि टॉस आम्ही जिंकलेला आहे आणि फिल्डिंग घेतलेली आहे फर्स्ट. तर चला आता दुसऱ्या राऊंडचा सामना कसा खेळतोय तो तुम्हाला दाखवतो.
मंगेश, सामन्याला सुरुवात करायची.
क्रमांक 2 दीपक हाताळताना डावखुऱ्या हाताचा दादू. स्लोअर झेल आहे तिथे, काय होते बघूया. थर्ड राऊंड मध्ये त्यांचा सामना एकमेकांशी होतो. दीपक सज्ज, अप्रतिम वेगवान चेंडू, वेगवान चेंडू फेक थाईज वरती आदळते. मग ओव्हर विकेटच्या माध्यमातून गोलंदाजी करताना बघायला मिळत आहे. डावखुरे हाताच्या फलंदाजाला अगदी बुडामध्ये यावेळेस हा गोलंदाज. यावेळेस शॉर्ट लेनचा चेंडू, बोट फिरवली गेली, जोरदार अपील, मात्र रक्षण करतात. सुजीत थोडेसे पाठी आहेत, पाठी आलेत. यावेळेस अगदी समालोचन कक्षासमोर क्षेत्ररक्षण केलं जात आहे. अजून याच्याकडे स्ट्राईक आहे, त्याने स्वतःचे रंग उधळणे गरजेचं आहे आणि ऐकलंय त्याने, चेंडूला उडवून दिलं स्क्वेअरच्या दिशेने आणि झेल हलकीशी, चांगला प्रयत्न, षटकाची सांगता होते. यॉर्कर लेनचा सन्मानपूर्वक खेळ आहे. करतोय पुढील चेंडूवरती अरुण सज्ज होतोय पुन्हा एकदा.
मारला मारला.
ओहो, यावेळेस अगदी समोर होता चेंडू आणि अरुण कुठली चूक करणार. एक धाव मात्र अर्जित केली गेली.
बॅटिंगला गेला सुजित.
दुसऱ्या चेंडूवरती विकेट. 4 चेंडूचा खेळ.
घे घे, डबल.
सुजीत थोडासा डबल डबल डबल, मात्र दुर्दैवाने यावेळेस फटका जरूर फसला होता आणि अन्यथा सुजीत जर मैदानातून परतले असते तर थोडा. सुजीत शॉर्ट लेनचा चेंडू, जोरदार स्ट्रोक आणि आउटफील्ड काफी तेज असल्या.
निखिल निखिल.
ओहो, यावेळेस हलकीशी एज जरूर होती.
चौका.
निघून गेलाय पाठी चेंडू आणि गेलाय सीमारेषा.
इकडे घे आता, इकडे घे आता.
खूप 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 साऱ्या शुभेच्छा गणेशनगर संघाला.
आणि मित्रांनो, दुसरा राऊंड पण जिंकलो आपण, 10 विकेटने जिंकलो.
चला, नवापाडा विरुद्ध गणेशनगर. फुलटॉस डिलिव्हरी जरूर होती, यावेळेस थांबवलं गेलंय चेंडू.
मित्रांनो, तिसऱ्या राऊंडचा सामना जो आहे त्याचा टॉस विन झालेला आहे आपण आणि थोडा वेळ आता रेस्ट करू आणि लगेच आपली मॅच आहे.
श्याम सज्ज होतोय पुन्हा एकदा. जोरकस फटका मारण्याचा प्रयत्न, दोन क्षेत्ररक्षक.
टीम मीटिंग होते.
हो, यावेळेस
तर आपल्या आर्मी भावाचा इथं स्वागत केला जातो किरणजी खांजोडे यांच्याकडनं.
समालोचन कक्षाच्या माध्यमातून भारतीय जवान यावेळेस योगेश राऊत.
5 धावा. पुढील चेंडू यावेळेला उडवलाय, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय आणि definitely out of the park जबरदस्त फटका आलाय. लॉंगरच्या बाहेर 6 धावांकरिता दीपकच्या बॅट मधून येतो. आता स्कोर कितीही मोठा असू दे. पुढील चेंडू यावेळेला हाफ वॉली ट्रॅक सध्या थोडेसे विलंबाने. यावेळेला फटका चांगला आहे. अलॉंग the carpet चेंडू येतोय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय, परंतु त्याला बीट करत चेंडू चाललाय. आउटफील्ड खूप फास्ट मारली जाते. यावेळेला उडवलाय, ओव्हरपीच चेंडू आमंत्रण स्वीकारले आणि इथं मात्र सरळ चेंडू आलाय. अजून 2 येतील का? हो, निश्चितच त्यांना आपण नेहमीच पाहता क्रिकेट हे खूप वर्षापासून खास करून लकी स्टार संघासाठी ज्या पद्धतीने त्यांना क्रिकेट खेळलंय. आणि यावेळेला पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू, सध्या सुजित ची विकेट येते. चला पुन्हा एकदा स्ट्रायकिंग वरती मनोज. पहिला चेंडू यावेळेला सुंदर पद्धतीने टॅप केलाय. लॉंगर क्षेत्रामध्ये चेंडू चाललाय, त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण अरुणच्या माध्यमातून. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न आहे. याचा 2 धावा सहजरित्या पूर्ण. षटक एक षटकार आपण पाहिला होता. पुन्हा एकदा फटका फसलाय, हवेमध्ये चेंडू क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय, चुकी होणार नाहीये. अप्रतिम झेल टिपलाय. Wicket down match. दोन्ही टीम अप्रतिम आहेत, कारण गणेश नगर संघ देखील ज्या ताकदीने मैदानाच्या आत क्रिकेट. विशाल पुढे चेंडू केवळ पुश केलं, एक्स्ट्रा कव्हर मध्ये चेंडू चाललाय त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात आहे. चांगलं क्षेत्ररक्षण, दुसऱ्या धावांसाठी प्रयत्न असणार आहे. खतरा होऊ शकतोय आणि काय घडलंय, थोडीशी चुकी, 2 धावा पूर्ण. या वेळेला काय सुंदर फटका सजवलाय, थेट खेळाडूच्या हातामध्ये दिलाय. अप्रतिम गोलंदाजी केली होती. स्लोवर चेंडू इथे देखील विशालने आतापर्यंत चांगली जरूर ॲबिलिटी स्ट्राईक वरती येतोय, मात्र इथे देखील फटका फसलाय. काय सुंदर षटक सध्या आपल्याला पाहायला मिळतंय. 2 धावा तर डेफिनेटली येतील, तिसऱ्या धावाचा प्रयत्न असणार का? इथं मात्र जरूर विकेट क्रमांक 4.
बाहेर तुला तो पहिलेच बॉल मारायचा आहे.
निश्चितच काय अप्रतिम षटक राहिलंय. शेवटच्या षटकामध्ये धावा ज्या एनसीसी नवापाडा संघाने रोखल्या त्या खूप महत्वाच्या यंग खेळाडू आहेत आणि ते मात्र या धावा बनवतील का? ते 18 चेंडूवरती 35 धावा जोडतील का?
बघूया काय होतंय. एका बाजूने फलंदाज उजवे, खोलवर टप्पा, खोलवर टप्पा यावेळेस सुदैवाने बचावले आणि आता फर्स्ट स्लिप अगदी जवळ असती तर चेंडू कदाचित फर्स्ट स्लिपच्या क्षेत्ररक्षकाकडे जाऊन सुजित सज्ज होतोय पुन्हा एकदा. खोलवर टप्पा, खोलवर टप्पा आणि अशा पद्धतीचे खोलवर टप्पे जरी यॉर्कर लेनचे टप्पे आपण क्रीजमध्ये जर टाकले तर फलंदाज सज्ज होतोय पुन्हा एकदा. जरूर स्लोअर होता सुजित यांच्या डोक्यावरनं स्टेटच्या दिशेने बघायला मिळतो. परत एक धाव अर्जित केली जाते. एका धावेने धावसंख्येत 100 रुपयाचे कॅश प्राइज. यावेळी जोरदार स्ट्रोक्स रडार मध्ये चेंडू आणि या वेळेस जे स्वप्न वाईटचा इशारा प्रयत्न केला तर नक्कीच या ठिकाणी मोठा फटका जो कन्वर्ट केला जातो तो सेव्ह होतो. यावेळी षटकाची सांग, कारण जी औसत लागत होती ती औसत सरासरी या ठिकाणी पूर्ण होते. झेल आहे तिथे, हो यावेळेस झेल होता, मग थोडेसे पुढे जर राहिले असते तर हा सुप्रसिद्ध क्षेत्ररक्षक म्हणून त्यांची ख्याती आहे. यावेळेस पुढे सरसावत चेंडूला उंच पुरा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. अलॉंग the carpet हा स्ट्रोक्स येतोय. विकेट किपर भाग, चांगला चेंडू, चांगला चेंडू, चांगला चेंडू यावेळेस थांबवलंय, थांबवलंय, थांबवलंय. काय होतंय अनुमान फक्त आपण लावू शकतो. यावेळेस तेज तर्रार गेंद, जोरदार अपील, यावेळेस काटा बदल.
Misfield, misfield, full toss delivery, चांगला फटका, मोठा फटका, षटकार. चांगला फटका, खोलवर टप्प्याचा चेंडू आहे. या ठिकाणी क्षेत्ररक्षण केलं गेलंय. हरी चेंडूच्या खाली एक धाव पळून काढले. एकच धावेत सारखं वातावरण आहे. यावेळेस एक धाव पळून काढले, पुन्हा एकदा धाव पळून काढले. फटके त्या पद्धतीचे बसत नाहीयेत, प्रयत्न करतायत आणि दोन धावा या ठिकाणी. स्लोअर करण्याचा प्रयत्न, चेंडू पाठीमागे निघून गेलाय. जोपर्यंत चेंडू फील्ड होईल तोपर्यंत एक धावा वाईटचा इशारा देखील येतोय. दोन धावा महत्वाचा आहे. सुजित डोके यांच्याकडे हा चेंडू येतोय. क्षेत्ररक्षण केले, एक धाव पळून काढले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि या ठिकाणी दोन धावा पूर्ण होत. अरे फुल टॉस डिलिव्हरी आणि याच्या आधी होतोय सामना बरोबरीत सुटतो की काय? ओहो, यावेळेस एनसीसी नवापाडा.
मित्रांनो, शेवटची मॅच हारलो आणि जाऊ दे, बेटर लक नेक्स्ट टाईम. तर नियोजन वगैरे भारी होता इथला, मला खूप आवडला. तर असेच नवीन नवीन व्हिडिओज बघायचे असतील तर Bobby Doke Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.